पलीकडे स्पीकर लागलाय, गणपतीची गाणी लागली आहेत. खूप छान असं सकाळचे वातावरण आहे इथे. आकाशामध्ये ढग साठलेत पावसाचे, पाऊस नाही आहे सध्या. काजूचं झाड लावलंय बघा इथे, एक माड लावलाय, सागवान आहेत, चिवा काठी आहे, बांबू. इकडे एक माड आहे, रानटी वनस्पती किला तिथे. इथल्या सगळ्या आरतींचे मी व्हिडिओ बनवलेत, 4-5 घराचे. ते मी माझ्या यूट्यूब चॅनलला Bhramanti with Surajला टाकणार आहे, तर सर्वांनी ते नक्की बघा. ह्या इथलं छोटेसं हॉटेल दुकान आहे, इथे चहा नाश्ता वगैरे इथे भेटतो. ही शेड जीर्ण झालेली आहे, नवीन बांधायची आहे. नवीन इथे रस्त्याच्या मध्ये आहे, अजून इथे काम चालू आहे बरंचसं. हे आहे मोंडतर. रात्री मी तुम्हाला सांगत होतो ना, इथे माडाची झाडं वगैरे आहेत रात्रीच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे यूट्यूबला गेल्यावरती तुम्हाला समजेल. तर हे आहे, मी सारंगांच्या घरी गेलो होतो, ते घर तुम्हाला दाखवतो. या घरी पण आम्ही आरतीला गेलो होतो रात्री. रस्ता थोडा जुना झालेला आहे, पण ठीकठाक आहे.
इथून पलीकडे गेलं की मोंडगाव आहे, माझ्या मामाचं गाव, आजोळ माझं.
शेतीची लागली तयार झाली. तयार झाली शेतीशी बोललेली बाहेर.
मॉर्निंग वॉक का?
हा. तिथे पण बोललो की
आट झाली पूर्व दिशा. MH 07 S 0548, Maruti Suzuki Vitara Brezza. ओ सारंग,
हो.
येऊ का? राधाकृष्णाची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पा आणि विद्यादेवता सरस्वती. छान डेकोरेशन केलं बघा यांनी. आता चाललो अजून होडीवाला नाही म्हटलं, पुन्हा एकदा जाऊया. सकाळ सकाळ, आता रात्री एवढं दिसत नव्हतं ना, तो व्हिडिओ बनवूया.
हा. <laughs> एक मिनिट आहे, हे जरासं व्यवस्थित
लाईट लावा त्याची या डेकोरेशनची.
लावतो. हा, लावतो. पण हे खुर्ची बाहेर.
हे किचनचंच खूप छान बनवलं, हे मला जास्त आवडलं.
<laughs>
असं किचन पाहिजे, आडोशाला असलं नाही पाहिजे किचन, किचन दिसलं पाहिजे.
कसं कोणतरी आलं तर आपलं काम करता करता
नाही नाही, काय शिस्त ते दिसलं पाहिजे म्हणून नाही.
नाही. आणि कसं माहितीये, कोणतरी आता समजा एकच, आता घरात माणसं फार कमी असतात, कोणतरी पाहुणा आला ना तर बोलता बोलता पण काम करता येतं.
हा हा, ते सगळं म्हणजे उगाच आम्ही आलो नाही या किचनमध्ये जाऊन राहिल्या असं नाही.
हो हो.
तुम्ही दिशा वगैरे सगळं वास्तूच्या याच्यानुसार केलंय सगळं.
असं हा. मला थोडं नॉलेज त्याचं आहे.
तुमचं नाव कसं?
माझं स्वप्नील सारंग.
कुठे गेले ते मांजर?
ठीक आहे.
ये ग बाय.
ए बकू,
अरे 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 अरे
ए बकू, अरे वरती बघ फोटोला. छे,
अरे चालली लगेच, थांबतच नाही.
ओळखीच नाही ना.
तरी पण आली थोडा वेळ.
काल काय होडी नाही मिळाली का पलीकडे?
हा मी आलो काल, काय पायपीट झाली नसती माझी. काल घराकडनं निघालो सहाशे परत चालत, सहाशेतनं एका मित्राने शिरगावला सोडलं मोटरसायकलने.
हां हां हां.
त्याच्यानंतर किंजवड्याचा एक शिरगावमध्ये मित्र भेटला, त्याने लिंगडाळीट्याला सोडलं. लिंगडाळीट्यावरून तळे बाजारला चालत आलो, तळे बाजारच्या मामाकडे.
बसच नव्हते.
अरे बापरे.
नाही गाड्याच भेटत नव्हत्या. तळे बाजारला आलो तर आचरेकरांच्या गणपतीला पाया पडलो.
हां
इंदळेकर मामा माझ्या चुलत मामा त्यांच्याकडे गेलो, तिथे चहा वगैरे प्यालो.
हां
ते म्हणतात लवकर जा आता घोडी चुकेल तुला.
हां
म्हटलं रिक्षा करून जातो. रिक्षावाले सांगतात डाबोटा 150 रुपये, खाली 250 रुपये. म्हटलं एवढे आलो अजून 1 रुपया खर्च न करता आणि इथून आता पैसे एवढे घालू, त्याच्यापेक्षा मग थोडा वेळ वाट बघितलं. एका मित्राला सांगितलं येतो 10 मिनटात गाडी म्हणून, वरेरीचा आहे तिथले मित्र माझा गोट्या,
हां हां हां.
तो काय आलाच नाही. मग म्हटलं आपण आता वाट धरूया, चालत चालत जाऊ. वाटेत कोणतरी तो भेकर टाक्यापर्यंत एक मोटरसायकलवाला भेटला, सावंत म्हणून.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर मग काय, मग तिथून चालतच पूर्ण पुन्हा.
हम्म, हम्म.
तिथे आल्यावर मामांचा फोन, कुठे आहेस? तर दाभोळीट्यावरती. मग आता येणार कसा? तर जातो म्हटलं मागे. मग नंतर आईचा फोन, आईचा फोन आल्यावर मग काय आता आत्याकडे थांबतो म्हटलं.
हां
आधी मित्राची आत्या आहे ना इथे गाडी, रुपेशच्या घरी.
हां, बरोबर.
बरं झालं थांबलो तुमच्याकडचे, नाहीतर तुमची आणि माझी काय ओळख कशी होणार होती.
ओळख नाही झाली असती.
चला.
प्लेट देतो.
आज उंदीर की ना?
हो, अजून दे.
काल एकाने कोणतरी, काल पण उंदीर मामा की जय बोलून मोकळा आला.
बोला ना.
आता थांबवतो व्हिडिओ.